नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अनेकदा असं घडतं की आपण आपली जी रोजची पूजा असते ते पूजा करताना आपल्या मनामध्ये घाणेरडे विचार येऊ लागतात. अनेक वेळा देवाची भक्ती करताना माणूस कुठेतरी हरवून जातो किंवा कधीकधी माणसाच्या मनात घाणेरडे विचार येतात, जे त्या व्यक्तीच्या भक्तीला बाधा आणण्याचे काम करतात. असं झाल्यावर तुमचे लक्ष देवापासून दूर जाते. तर तुमच्यासोबतही असं घडत असेल तर घाबरण्याची गरज नाही. हे जवळजवळ प्रत्येक व्यक्तीसोबत घडतं. हे विचित्र विचार आपल्याला दिवसभर सतावतात. शेवटी पूजेच्या वेळी हे दृश्य डोळ्यासमोर का येतं, याचाही अर्थ काय? चला तर मग आज जाणून घेऊया की असं होत असेल तर अशा वेळी काय करायला हवं आणि हे विचार शेवटी का येतात. त्यामुळे पूजा करताना गलिच्छ विचार येण्याची कारणे सांगितली आहेत. माणसाला दोन मनं असतात, एक शुद्ध मन आणि दुसरं अशुद्ध मन. जेव्हा अपवित्र मन असतं तेव्हा व्यक्तीच्या मनामध्ये इच्छा उत्पन्न होऊ लागतात. त्याचवेळी इच्छा नसलेले मन शुद्ध मन मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने शुद्ध मनाने देवाची पूजा केली तर त्याला ज्ञान आणि मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर पूजेच्या वेळी एखाद्या व्यक्तीला घाणेरडे विचार येत असतील तर घाबरू नका, तर त्यांना येऊ द्यावं, कारण हे विचार गलिच्छ नळाच्या पाण्यासारखे असतात. शास्त्र सांगतं की ज्याप्रमाणे नळ चालवताना घाण पाणी प्रथम बाहेर येतं, त्याचप्रमाणे देवपूजा करताना अस्पष्ट विचार आले तर ते मनातील घाण असते ती बाहेर काढतात. ज्याप्रमाणे नळातून घाण बाहेर काढल्यानंतर शुद्ध पाणी येऊ लागतं, त्याचप्रमाणे मनातील घाण विचार काढल्यानंतर शुद्ध विचार येऊ लागतात. याचबरोबर अनेक वेळा अनेक सिद्धी मिळवूनही माणसाचे मन शुद्ध होत नाही आणि त्याच्या मनात वासनेची भावना जागृत होते. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्ती या अशा भावना आहेत की ज्या कधीही मनात उद्भवू शकतात. ज्यामुळे पूजा करताना असं काही तुमच्या मनात येत असेल तर ते येऊ द्या आणि आपली पूजा चालू ठेवा. फक्त यासाठी मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण यांनी मनाला नियंत्रण ठेवण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत.
यामध्ये भगवान श्रीकृष्ण समजावून सांगतात की प्राणायाम केल्याने परमेश्वराकडे आपले मन एकाग्र होऊ लागते आणि प्राणायाम हा योगगुरूंच्या मार्गदर्शनाखाली शिकला पाहिजे. त्यानंतर प्राण आणि मन यांचा खूप खोलवर संबंध आहे. मन कुठेतरी स्थिर झाले की श्वास खोलवर चालू असतो. तसेच श्वास खोलवर जात असताना मनाला एखाद्या ठिकाणी स्थिर करणे सोपे होते. त्याशिवायच आपण परमेश्वराच्या इष्टदेव किंवा गुरुदेवांच्या चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर ध्यान करणे, तसेच हृदयाच्या ठोक्यांसह नामजप करणे, श्वासाने परमेश्वराचा जप करणे, श्वास येत जाता पाहणे आणि एकाच वेळी आपल्या इष्टदेवांचे नामस्मरण करणे हा नामाचा मंत्र आहे. मंत्राचा अर्थ असा आहे की जो मनावर नियंत्रण ठेवू शकेल, म्हणून मंत्राचा जप करा. सर्वोत्तम मंत्र म्हणजे भगवंताचे नामस्मरण करावे. साम, दाम, दंड, भेद या नीतीने मनाला नियंत्रणात ठेवते. बुद्धी ही मनाच्या पलीकडे असते, म्हणून बुद्धी मनाला समजावून सांगू शकते. असे केल्याने मनाला जगापासून अलिप्त करा. तसेच ज्याप्रमाणे अंकुशशिवाय हत्ती नियंत्रित करता येत नाही, त्याचप्रमाणे आध्यात्मिक विद्या, सत्संग, इच्छांचा त्याग आणि प्राणायाम म्हणजे या चारही गोष्टींचा एकाच वेळी वापर केल्याशिवाय मन नियंत्रित करता येत नाही. कारण बळाने मनावर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे दिव्याचा प्रकाश सोडून अंधारात जाण्यासारखे आहे. तसेच की जेव्हा जेव्हा मन जगात जाईल तेव्हा त्या व्यक्तीमध्ये, वस्तूमध्ये आणि परिस्थितीत जाईल. भागवत वगैरे पुराणात पण सांगतात की देवाचं नाव घ्या, इच्छित वस्तू, स्वर्ग आणि आपल्याला देव मिळेल किंवा त्या व्यक्तीला भगवंताची भक्ती प्राप्त होईल. तसेच मनाला मित्र समजून त्याचा उपयोग भगवंताच्या प्राप्तीसाठी करावा. म्हणून पूजा करताना मनात घाणेरडे विचार आले तर मी सांगितलेले उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ बघा. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.